हे सगळं दिल्लीचं राज्य दोन हजार चोवीस साली आपल्या हातामध्ये येत आहे. कोणी काही म्हणू द्या, मी सांगतो तुम्हाला, कोणी काही म्हणू द्या, तुम्ही कितीही ईव्हीएम तुमच्या ताब्यात ठेवा, यावेळेला तुम्हाला शक्य नाही. हा काय मोदींचा विजय असतो काय? हा मशीनचा विजय, मशीन जिंकते. पण आता लोक अत्यंत जागरूक झालेले आहेत, सावध झालेले आहेत. जगातल्या अनेक देशामध्ये ईव्हीएमच्या विरुद्ध लोक रस्त्यावर उतरले. अनेक देशामध्ये. शेवटचा देश होता ईव्हीएम वर मतदान घेणारा बांगलादेश, तिथे सुद्धा आता ईव्हीएम वरचा शेवटचा देश, त्यांनी ईव्हीएम काढलाय आणि तिथे उद्या निवडणूक आहे, त्या मतपत्रिकेवर होत आहे. आता बांगलादेश नंतर भारताचा नंबर लागेल. मी तर नेहमी त्यांना आव्हान देतो, एक निवडणूक फक्त बॅलेट पेपरवरती घेऊन दाखवा, एक.
मोदी बी पडन साहेब, मोदी बी पडन, मोदी बी पडन.
काय म्हटलं? भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्ष धुळ्यातली ग्रामपंचायत पण जिंकू शकणार नाही. एक निवडणूक घ्या फक्त ईव्हीएम बॅलेट पेपरवरती, एकच कोणतीही घ्या, ग्रामपंचायत, अरे तुमच्या बडोद्याची घ्या, वाराणसीची घ्या, तुम्ही सांगाल तिथे घ्या, नागपूरला घ्या. गिरीश महाजनचा कुठला मतदारसंघ? जामनेर. चला जामनेरला घ्या. घेताय? एक घ्या फक्त, एक. ही आहे हिंमत. ही दादागिरी ईव्हीएमची आहे, मोडून काढू.
धुळे तालुका शिवसेनेच्या वतीने आदरणीय साहेबांना आमच्या शेतकऱ्या
खाली उभं राहून जा. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व उपमहानगर प्रमुख लवकर या.
हिंदुस्थानचे एक हिंदू हृदय सम्राट सरसेनापती महानेता शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा बुलंद आवाज, Maharashtra चे भाग्यविधाते, Maharashtra चे तमा आणि गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे कैवारी, मराठी मनाचे हृदयस्थान, शिवसैनिकांचे दैवत, शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा कुणाचा? साहेब तुम आगे बढ़ो.